विधानसभेच्या निवडणुका 2 ते 3 महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि खरं तर गेल्या काही दिवसापासून आपण पाहतोय की शिवसेना उबाठा गटाचे जे प्रमुख आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील, यांनी थेट देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीसांवर तोफा टाकण्याचं काम सुरू झालेलं आहे. याकडे भाजपचे कार्यकर्ते कसे पाहतायत आणि या देवेंद्र फडणवीसांवर ज्या तोफा टाकल्या जात आहेत त्याला कशा प्रकारे भारतीय जनता पार्टी उत्तर देणार आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत भारतीय युवा मोर्चाच्या भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चा आहे, त्याचे काही पदाधिकारी आहेत आणि कार्यकर्ते देखील आहेत. कालचं उद्धव ठाकरेंचं आपण भाषण ऐकलं असेल, थेट आव्हान दिलेलं आहे की एकतर तू तरी राहशील आणि किंवा मी तरी राहील, म्हणजे एकेरी भाषेत उल्लेख करत देवेंद्र फडणवीस तरी राहतील नाहीतर Uddhav Thackeray तरी राहतील असं एक विधान केलेलं आहे.
मागील 2.5 वर्षापासून मुख्यमंत्री या पदावरनं खाली आल्यापासनं उद्धव ठाकरेंचा तोल ढासळलेला आहे. मर्यादा सोडून ते वक्तव्य सातत्याने करत राहतात. ज्या पद्धतीने ते काल एकेरी बोललेले आहेत, त्यांच्या त्या वक्तव्यावरनं असं वाटायला लागलं आहे की उद्धव ठाकरेंनी संजय राऊतांकडे क्लास लावला आहे की काय असं वाटायला लागलेलं आहे. आणि आज संजय राऊत पण बोललेत की 20 फूट खड्ड्यात गाडू. संजय राऊत मुळात हा 20 फुटावरनं डोक्यावर पडलेला माणूस आहे. तो प्रत्येक वेळेस असे चुकीचे वक्तव्य, चुकीचं काहीतरी बोलत असतो. ते आपण म्हणतो ना की भुंकणारा कुत्रा चावत नाही, त्यामुळे ते नुसतंच भुंकत राहतं. ते कधीही काय कोणाच्या अंगावर येणार नाही. आणि जर पुन्हा आमच्या अंगावर यायची हिंमत केली तर आम्ही पण त्याला जशात तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच. खरं तर भारतीय जनता पार्टीचं एक अधिवेशन पुण्यात बालेवाडीत झालं होतं, त्या ठिकाणी खोट्या नेरेटिव्हवर बोलताना देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की ठोकून काढा, मी तुम्हाला मुभा देत आहे. त्यानंतर काल Uddhav Thackeray थेट देवेंद्र फडणवीसांना जे आव्हान दिलंय त्याकडे कसं पाहता आणि याला कसं आव्हान देणार?
नाही, आव्हान देण्याचं त्यांच्याकडे तेवढं बळ राहिलेलं नाही. खरं तर ती शिवसेना ही राहिलीच नाही आहे. मुळात जी शिवसेना आहे ती आत्ता भारतीय जनता पार्टीबरोबर आमचा महायुतीमध्ये आहे. तो एक औरंगजेब फॅन क्लब आहे आणि त्या फॅन क्लबचे ते अध्यक्ष आहेत उद्धवजी. त्यामुळे त्यांनी जी काय सीट आणलेली आहे ते हिरवे झेंडे उडवून या कसब्यामध्ये हिरवा गुलाल उधळून त्यांनी हे सीट आणण्याचा पराक्रम केलेला आहे. त्यामुळे त्यांच्याकडे पाहावं असे काय त्यांच्याकडे धमक राहिलेलं नाही आणि त्यांच्यात तेवढी कुवतही नाही की देवेंद्रजींसारख्या नेत्याला त्यांनी आव्हान द्यावं. ते वैफल्यग्रस्त झाले तर त्यातनं हे अशी काहीतरी विधानं करतात. राहिला विषय त्यांचा एक पोपट आहे, सकाळी 9-10 वाजता येतो, थोडं पोपटपंची करून निघून जातो आणि इकडचं आपल्या सगळ्या महाराष्ट्रातलं वातावरण खराब करण्याचं काम ते करतात. तर त्यांना एक आमचं सांगणं आहे, जर तुमच्यात खरंच धमक असेल, ज्यांना तुम्ही गद्दार गद्दार म्हणता, ज्यांच्या जीवावरती तुम्ही राज्यसभेत बसलेत ना, तुमच्यात धमक आहे आणि जर खरे मायका लाल जर तुम्ही असताना तर राजीनामा द्या, या मैदानामध्ये निवडणूक लढवा. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कुठल्याही नेत्याला चॅलेंज द्या, तुम्ही कुठलाही नेता तुमच्या समोर उभा राहायला तयार आहे आणि तिथली सीट मताधिक्याने निवडून आणायचं धमक आमच्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये आणि आम्ही त्यावेळेसाठी जीवाचं रान करू, कारण आम्ही आमच्या विचारांचे बांधील आहोत.
नक्कीच. खरं तर भाजपचे महाराष्ट्रात खूप बडे नेते आहेत, सगळे नेते काम करतायत, परंतु Uddhav Thackeray असतील किंवा संजय राऊत असतील यांनी देवेंद्र फडणवीसांनाच नक्की का टार्गेट केलं जातं या दोघांना?
मगाशी आपण बोलताना म्हणला तोफा वगैरे, तोफा वगैरे काय नाही, हे नुसत्या तोंडाच्या वाफा आहेत यांच्या, ह्याच्या पलीकडे काही नाही आहे आणि आम्ही याला बिलकुल घाबरत नाही. तू राहशील किंवा मी राहील का तुझ्या घरचा महाराष्ट्र आहे का? तुला कोणी लिहून दिलाय का?
हा, ही कुठली भाषा आहे? Uddhav ठाकरेंचं कर्तृत्व काय आहे? त्यांनी आजपर्यंत केलंय काय? एखादं आंदोलन केलंय कधी? एखादी केस आहे? काय कर्तृत्व काय आहे त्याचं? त्याच्यामुळे ह्या तोंडाच्या वाफा आहेत. पूर्वी जी सकाळी भुकण्याची जबाबदारी उद्धव ठाकरेंनी संजय राऊतांकडे दिली ती आता त्यांनी स्वतःकडे घेतलेली आहे आणि रोज तेही तेच करायला लागलेले आहेत. पण महाराष्ट्रातील जनता ही सुज्ञ आहे, प्रगल्भ आहे. अशा प्रकारच्या यांच्या भाषेला महाराष्ट्रातील जनता उत्तर देईल. आणि राहिला प्रश्न गाडायचा, तर इलेक्शन 2-3 महिन्यावर आहे. महाराष्ट्रातील जनता यांना गाडल्याशिवाय राहणार.
नक्कीच. खरं तर Uddhav Thackeray आणि देवेंद्र फडणवीसांची जी मैत्री आहे ती अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेली आहे, परंतु हा नवीनच अध्याय चालू झालेला आहे. अगदी एकमेकाला संपवण्याची भाषा सुरू झाली.
तर मगाशी आमचे मित्र म्हटले त्याप्रमाणे तोफा वगैरे काय नाही. जो माणूस स्वतःचं खाजवू शकत नाही तो देवेंद्रजींचं काय वाकडं करणार आहे? आणि देवेंद्रजींच्याचमुळे त्यांना जे पद मिळालं आहे ना महाराष्ट्रामध्ये, जे मुख्यमंत्री झाले ते देवेंद्रजींनी दाखवलेल्या सहानुभूतीमुळेच मिळालं आहे. त्यामुळे त्यांनी उसना अवसान आणून देवेंद्रजींवर अशी टीका करू नये. आणि त्यांनी ठेवलेला जो माणूस आहे की प्रातविधीसाठी सकाळी कॅमेऱ्यासमोर येतो, एखादा काहीतरी भाषा सोडतो, त्यांनीच लक्षात ठेवावं. तुम्ही देशद्रोही लोकांची कबरी करोनाच्या काळामध्ये देशद्रोही लोकांच्या कबरी तुम्ही सजवत होता महाराष्ट्रावर, आणि आता पण तुम्ही औरंगजेब फॅन क्लब जे आहे तर याच औरंग्याला महाराष्ट्रातच गाडलेला आहे. त्यामुळे देवेंद्रजींबरोबर अशी जर भाषा करणार असेल तर महाराष्ट्र नक्कीच तुम्हाला या महाराष्ट्रात गाडून टाकेल आणि मग तुमच्या लक्षात येईल.
ठीक आहे. खरं तर काल उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली, त्यानंतर सकाळी संजय राऊत देखील म्हणतायत की आम्ही 20 फूट गाडू.
त्यांना 20 फूट गाडायला पहिले काहीतरी खाली तर यायला लागेल, कुठेतरी काम तर करावं लागेल का वर AC मध्ये बसून ते गाडू शकतात? त्यांनी काहीतरी केलं पाहिजे. ह्यांची मोडस हे आता स्वतःला संपवण्याचं, म्हणजे शिवसेना संपवण्याचा जो त्यांचा विषय हा चालू आहे. आणि संजय राऊत, मला वाटतं की आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही पण त्यांना त्यांच्या वक्तव्याला जास्त हे नाही दिलं पाहिजे, कारण काय ते रोज येणार बरळणार, ते त्याला काय अर्थ नाही. ते रोज त्यांना कोणतरी तुम्ही मीडियावाले त्यांना फुटेज देतात, ते घेतात आणि तेवढंच त्यांचं काम आहे. म्हणून त्यांच्या गोष्टीकडे फारसं लक्ष देऊन काय म्हणजे फारसं त्यांच्या बुद्धीतनं काहीतरी साध्य होईल असं मला वाटत नाही.
नक्कीच. खरं तर उद्धव ठाकरेंचं एकंदरीत कालचं भाषण झाल्यानंतर Uddhav Thackeray एकंदरीत विधानसभेच्या मूडमध्ये गेलेलं पाहायला मिळत आहे. तुम्ही या सर्व गोष्टींना प्रत्युत्तर कसं देणार आहात?
गेल्या शिंदे सरकार आल्यापासून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, शिंदे आणि अजितदादा यांची जी कामं झालेली आहेत, ह्या कामांवर 100% विधानसभेला पुन्हा मुख्यमंत्री आमच्या युतीतनं होणार आहे. राहिला प्रश्न उद्धवजींचा, तर उद्धवजी मला नाही वाटत की यावेळेस आदित्यला पण निवडून आणू शकतो.
नक्कीच यावेळेस आदित्य देखील निवडून येऊ शकणार नाही. मी शेवटच्या प्रश्नाकडे जाणार आहे. खरं तर संजय राऊतांची सकाळी पत्रकार परिषद झाली आणि देवेंद्र फडणवीसांचा एक जुना व्हिडिओ आहे तो पुन्हा एकदा ट्विट करण्यात आलेला आहे की मी कुणाच्या नादाला लागत नाही, लागलं कुणाच्या नादाला तर सोडत नाही. त्याच्यावर संजय राऊत म्हणताय की तुम्ही नादालाच लागा.
तू नादाला लागायला कोण आहे? तू नाचा आहे का? आणि असल्या नाच्यांच्या नादाला लागायला आम्ही काय येडे आहेत का? नादाला लागणं वगैरे काय लक्षात घ्या, आम्हाला नादाला लागायचं नाही. आम्हाला इथं जनतेची कामं पडलेली आहेत. आज लाडकी बहीणसारखी योजना आम्ही आणून आमच्या सगळ्या माता बहिणींना न्याय दिलेला आहे. आज या ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती आहे, आम्ही तिथं कसा न्याय देता येईल जनतेला हे आम्ही बघतोय. त्याचं काम काय, तो खरं तर नाच्याच आहे महाराष्ट्रातला. तो काहीतरी नाचतो, काहीतरी बडबडतो आणि नंतर काहीतरी चालू होतं, हे त्याचं काम आहे. त्यामुळे त्याच्याकडे लक्ष देण्याचा विषय नाही ना. तू ये तुला करून दाखवतो, हे बालिशपणाचे लक्षण आहे. आपण काय आहोत, ही कुवत आपली काय हे त्यांनी पहिलं ओळखलं पाहिजे. मला सांगा, उरण सारख्या ठिकाणी आज एका माता भगिनीवरती अत्याचार होतो, एक शिवसैनिक तिकडे फिरकत नाही. आज आमच्या तिथं असलेले स्थानिक आमचे पदाधिकारी असतील, चित्राताई असतील, नितेशजी राणे असतील, हे त्या ठिकाणी जातात, त्या तिच्या न्याय हक्कासाठी तिथं भांडतात. तुम्ही त्याच्यावरती अक्षर काढत नाही. मग तुम्ही औरंगजेब फॅन क्लब का, तुम्ही सगळं औरंगजेबाची सगळी पिल्लावळच तुम्ही तुमच्या बरोबर घेऊन बसते, तुम्ही बोलणारच नाही ना. एका दाऊदला पळवण्या पाठीमागं मोठ्या साहेबांनी इथं पराक्रम करून दाखवला, एका दाऊदला पळवून लावलं आणि जो कालचा दुसरा दाऊद होता त्याला पाठीशी घालायचं काम ही सगळी शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल आणि फॅन क्लब असेल औरंगजेब, हेच करतात हे. त्यामुळे त्या नाच्याच्या नादाला जास्त लागायचं आम्हाला काय घेणं देणं नाही. त्यांच्यात जर दम असेल ना, त्यांनी कुठेही उभं राहावं. आमचा हाच चॅलेंज आहे, आमचा कुठलाही नेता आहे
माझा तोच प्रश्न आहे, उद्धव ठाकरेंना आणि संजय राऊतांना कशा प्रकारे प्रत्युत्तर देणार आहात?
त्यांनी यावं ना मैदानात. अहो, आमचा नेता हा मातीतला नेता आहे. देवेंद्रजी आज सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून पुढे आलेलं नेतृत्व आहे. आज त्यांनी हजारो आंदोलनं केलेली आहेत. शेतकरी आंदोलन असेल, युवकांबद्दलचं आंदोलन असेल, या युवा मोर्चापासून तयार झालेला ते राष्ट्रीय नेत्यापर्यंतचा त्यांचा प्रवास आहे. ह्याचा काय, या पोपटाचा हा पेन घेऊन बसतो, काहीतरी पेड बातम्या लिहितो, ह्याच्यातनंच झालंय ना. आणि तू ज्या घरामध्ये वाढला तेच घर तू संपवायला निघाला ना. आज तू त्यांच्या घरातले 40 आमदार जाण्यापाठीमागचं महत्वाचं कारण तू आहे. हे उद्धवजींना कळत नाहीये. त्यांच्या डोक्यावरती झालेला परिणाम आहे. त्यांना कसं खाजवायचं, कुठं खाजवायचं, ह्याच प्रश्न त्यांना पडलाय अजूनपर्यंत. पहिलं ह्याचं डोकं खाजवून ह्याला बाहेर काढलं पाहिजे, नाही तर आहे ते पण पळून जातील. तुमचा मुलगा, तुम्ही आणि हे, आणि आता नवीन केलेला एक तो आणलाय त्यांचा नार्वेकर, ते असे 4-5 जण राहतील. ह्याच्या पलीकडे काय होणार आहे?
नक्कीच खरं तर ह्या भाजपच्या कार्यकर्त्यांच्या आक्रमक प्रतिक्रिया आपण बघतोय आणि यापुढेही हे राजकारण चालूच राहणार आहे. विधानसभेच्या निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत, आपण या सर्वांवर आपलं लक्ष असणार आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, Pune.